बोरगाव मंजू राष्ट्रीय महामार्गावर मंगळवार सोळा जुलै रोजी सायंकाळी बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवीन बायपासजवळ एका कारचा अपघात झाला. या अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला तर एक महिला गंभीर जखमी झाली. murtijapur कडून अकोलाकडे जाणारी कार क्रमांक एम एच छत्तीस ए एच पंचवीस शून्य नऊ हे अपघातग्रस्त वाहन होते. चालक कार नियंत्रित ठेवू शकला नाही आणि डिव्हायडरवर धडकली. यामुळे कारच्या समोरचा भाग पूर्णपणे चूरचूर झाला. nandura जवळ असलेल्या उमरी अरब येथील रहिवासी अबुजर चाऊस हे आपल्या परिवारासह बोरगाव मंजू येथील आपल्या सासऱ्यांचा अंत्यविधी आटपून उमरी अरब येथे परत जात होते. याच दरम्यान रस्त्याचा अंदाज न आल्याने सदर कार ही रस्ता दुभाजकाला जाऊन भिडली. या अपघातात त्यांच्या कारला धडक बसून अबुजर चाऊस यांचा मृत्यू झाला, तर पत्नी अलकामा चाऊस आणि त्यांची मुलगी कुलसुम चाऊस ह्या गंभीर जखमी झाल्याने त्यांना प्रथम अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात व नंतर खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलीस ठाण्यातील ठाणेदार मनोज केदारे, हेड कॉन्स्टेबल योगेश काटकर आणि सुशील इंगोले यांच्या नेतृत्वाखालील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी प्राथमिक तपासात असे म्हटले आहे की पावसाचे पाणी साचल्याने कार चालकाला रस्त्याचा अंदाज आला नाही आणि त्यामुळे अपघात झाला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. हा अपघात टाळण्यासाठी वाहन चालकांनी सावधगिरीने वाहन चालवणे गरजेचे आहे. तसेच पावसाळ्यात रस्त्यावर जास्त पाणी असल्याने वाहन चालकांनी अधिक खबरदारी घेणे गरजेचे आहे.